आणि आता पुढच्या अर्ध्या तासात पाहूयात महाराष्ट्रातल्या Gavakadchya Batmya वेगवान स्वरूपात. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंवर गुन्हा दाखल झालाय. न्यूज एटीन लोकमतच्या हाती एफ I आरची कॉपी देखील आली आहे. त्यात प्रमुख आरोपीत राज ठाकरे यांचं नाव आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंवर प्रक्षोभक भाषण केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. कलम एकशे सोळा, कलम एकशे सतरा, कलम एकशे त्रेपन्न आणि कलम एकशे पस्तीस अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना नोटीस बजावण्यासाठी पोलीस त्यांच्या निवासस्थानी जाणार आहेत. कलम एकशे एकोणपन्नास ची नोटीस पोलीस देणार असल्याची माहिती सूत्रांनी न्यूज एटीन लोकमतला दिली आहे. राज्यात आजपासून मशिदींच्या बाहेर पोलिसांनी बंदोबस्त ठेवलाय, तर राज्यभरात ठिकठिकाणी चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. कायदा हाती घेणाऱ्यांवर कारवाई होणारच असल्याचं गृहराज्यमंत्री शंभूराज देसाई यांनी स्पष्ट केलंय. राज ठाकरेंच्या सभेनंतर अटी आणि शर्थींचं उल्लंघन झाल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं, त्यानुसार पोलिसांनी कारवाई केल्याचं देसाई यांनी सांगितलं. बीडमध्ये रस्त्यावरून राजकारण तापलंय. खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे यांनी पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्यावर सडकून टीका केली आहे. जिल्ह्यात नव्या महामार्गाचं काम सुरू झाल्यावर मविआचे आमदार जाऊन नारळ फोडतात असा टोला त्यांनी लगावला. श्रेय त्यांना आणि दोष मला असा दुजाभाव केला जात असल्याचा आरोप देखील त्यांनी केला. बीड जिल्ह्यातील अतिरिक्त ऊस गाळपाच्या प्रश्नासंदर्भात पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी कारखान्याच्या संचालकांसोबत आढावा बैठक घेतली. यात जिल्ह्यातील एकाही शेतकऱ्याच्या ऊसाचं टिपरू शिल्लक राहू नये यासाठी हार्वेस्टर आणि अन्य यंत्रणा उपलब्ध करून देतो असं धनंजय मुंडे म्हणाले. बुलढाणा तालुक्यातील केळवद गावात हिंदू बांधवांनी गावातील मशिदीला लाऊडस्पीकर भेट दिलाय. एकीकडे राज्यात भोंग्यांवरून राजकारण तापलेलं असताना गावकऱ्यांनी अनोख्या पद्धतीनं सौहार्द जपलाय. गावातल्या एकमेव मशिदीवर भोंगा नव्हता, त्यामुळे गावकऱ्यांनी भोंगा थेट दिला. धुळ्यात यंदा खरीपासाठी चार लाख सतरा हजार हेक्टर क्षेत्रावर पेरणीचं नियोजन करण्यात आलंय. मात्र खते बियाण्यांच्या दरात वाढ झाल्यानं शेतकरी चिंतेत आहेत. आधीच नैसर्गिक संकटामुळे शेतकरी अडचणीत असताना आता पुन्हा खतांच्या किमतीत वाढ झाल्यानं शेतकऱ्यांना आता अधिकच भुर्दंड सोसावा लागतोय. भेंडवळच्या भविष्यवाणीसाठी घाटमांडणी सुरू केली जाणार आहे. घटमांडणीत दुसऱ्या दिवशी शेती पर्जन्यासह विविध विषयांवर पुढील वर्षभराची भाकितं केली जातात. शेतकऱ्यांसाठी उपयुक्त ठरणाऱ्या पर्जन्यमान आणि पिकांच्या स्थितीवर अंदाज वर्तवला जातो, त्यामुळे शेतकरी इथे गर्दी करतात. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यातील बेलोरा रेती घाटातून दर दिवशी सत्तर ते ऐंशी ट्रक रेतीची तस्करी सुरू आहे. त्यामुळे सरकारचा लाखो रुपयांचा महसूल बुडतोय.
काँग्रेस नेते राहुल गांधी चांगले वागले तर त्यांचं कौतुक करेन असं वक्तव्य अभिनेते शरद पोंक्षे यांनी केलंय. सावरकरांना माफीवीर म्हणणं ही चूक होती असं राहुल गांधींनी कबूल केलं तर त्यांचं स्वागत करेन असंही पोंक्षे नांदेडमध्ये म्हणाले. ब्राह्मण महासंघाच्या कार्यक्रमात ते सहभागी झाले होते. बीड शहरात पाणी टंचाईमुळे आबालवृद्धांची पाण्यासाठी पायपीट सुरू आहे. शहरातल्या काही भागात दहा तर काही ठिकाणी पंधरा दिवसांनी पाणी पुरवठा केला जातोय. परिणामी हंडा ड्रमसह नागरिकांना शहरभर पाण्यासाठी फिरावं लागतंय. तळेगाव दाभाडेमध्ये घुबडांच्या दोन पिल्लांना पक्षी मित्रांनी जीवनदान दिलंय. सोसायटीच्या लोखंडी जाळीत तीन घुबडांची पिल्लं अडकली होती. पक्षी मित्रांनी रॅपलिंग करत कटावणीनं लोखंडी जाळी तोडून घुबडांच्या पिल्लांची सुटका केली. त्यातल्या एका पिल्लाचा मृत्यू झाला होता तर दोन पिल्लं अशक्त झाली होती. गेल्या दोन दिवसांपासून वर्धा जिल्ह्यात ढगाळ वातावरणानं उकाडा निर्माण झाला होता. मात्र मंगळवारी वर्धा जिल्ह्यात अवकाळी पावसाच्या सरी बरसल्यानं प्रचंड उकाडा पसरला. जीवाची काहिली होणाऱ्या वातावरणानं नागरिक चांगलेच त्रस्त झाल्याचं दिसून येत आहे. धुळे जिल्ह्यातील चौतीस ग्रामपंचायतीच्या अठ्ठेचाळीस जागांसाठी राज्य निवडणूक आयोगानं पोटनिवडणूक कार्यक्रम जाहीर केलाय. यात नागरिकांचा मागास प्रवर्ग वगळता जिल्ह्यातील चौतीस ग्रामपंचायतीच्या अठ्ठेचाळीस पदांचा समावेश आहे. दरम्यान निवडणूक घोषित करण्यात आलेल्या ग्रामपंचायतीमध्ये आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयोगानं ग्रामपंचायतीतील रिक्त झालेल्या पदांची पोटनिवडणूक जाहीर केली आहे. वाशिममधील एकूण चौऱ्याण्णव ग्रामपंचायतीमधील एकशे सदतीस रिक्त पदाच्या पोटनिवडणुका घेण्यात येणार आहेत. निवडणूक असलेल्या क्षेत्रामध्ये आचारसंहिता लागू करण्यात आली असून ती नऊ जून पर्यंत असणार आहे. विनापरवाना चाळीस हजार ब्रास दगड आणि मुरुमाचं उत्खनन केल्याप्रकरणी पंढरपूर तालुक्यातील पेहे गावात दंड ठोठावलाय. बावीस शेतकऱ्यांना महसूल विभागानं सुमारे एकोणचाळीस कोटींचा दंड ठोठावलाय. त्यासाठी सात दिवसांची मुदत देण्यात आली आहे. वाढत्या तापमानामुळे वाशिममध्ये पाण्याचे स्रोत आटल्यानं ग्रामस्थांना पाणी टंचाईच्या झळा सहन कराव्या लागतात. यंदा जिल्ह्यातील तीनशे चोवीस गावात पाणी टंचाई लक्षात घेऊन कृती आराखड्यातील उपाययोजनांची अंमलबजावणी करण्यात येते आहे. कोल्हापूरची करवीर निवासिनी अंबाबाई महालक्ष्मी देवीची अक्षय तृतीयेच्या निमित्तानं विशेष पूजा करण्यात आली. देवीची पूजा हिंदोळ्यावर म्हणजेच झोपाळ्यावर करण्यात आली. यावेळी देवीसमोर आंब्याची आरास करण्यात आली. अमळनेरमध्ये संत सखाराम यात्रोत्सवाला अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सुरुवात झाली. उत्सवानिमित्त वाडी संस्थानं आणि नदीपात्र भक्तांनी फुललेलं आहे. पाठशाळेनं रिंगण यावेळी लक्षवेधी ठरलं. चंद्रपुरात भगवान परशुराम जयंतीचा उत्साह पाहायला मिळाला. चंद्रपूर गडचिरोली ब्राह्मण सभेच्या वतीनं शहरात बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी भगवान परशुरामाचा जयघोष करण्यात आला.
अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर रत्नागिरीतील गणपतीपुळे मंदिरात हापूस आंब्यांचा बाप्पाला नैवेद्य दाखवण्यात आला. गणपतीपुळेतील आंबा बागायतदारांच्या वतीनं ही आरास मांडण्यात आली. अक्षय तृतीयेनिमित्त प्रतिशिर्डी शिरगावमध्ये साईबाबा मंदिरात आंबे आणि टरबुजाची आकर्षक सजावट करण्यात आली. साडेतीन मुहूर्तातील एक मुहूर्त असल्यानं भक्तांनी गर्दी केली. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेच्या गाभाऱ्यात अक्षय तृतीयेनिमित्त आंबा, केळी आणि कलिंगडाची आरास करण्यात आली. तर शिवकालीन दागिने घालून देवीची पूजा मांडण्यात आली. नाशिकमधील देवळा तालुक्यातील ग्रामदैवत आई जगदंबा मातेच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली. हा उत्सव आठ दिवस साजरा केला जाणार आहे. या ठिकाणी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. जळगाव येथील नवनिर्माणाधीन स्वामीनारायण मंदिर येथे अक्षय तृतीया निमित्त घागर भरण तर्पण विविध विधी कार्यक्रम संपन्न झाला. यात एकूण पाचशे एक हरिभक्तांनी आपल्या पूर्वजांबद्दल तर्पण विधीकरिता नाव नोंदणी केली. तसंच मातीच्या घागरी आणून शास्त्रोक्त पद्धतीनं वेदोक्त मंत्रोच्चारात विधी पार पडला. सुवर्णनगरी म्हणून ओळख असलेल्या जळगावात सोने खरेदीसाठी नागरिकांची मोठी गर्दी झालेली आहे. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर सोने खरेदीला वेगळं महत्त्व आहे. सोन्याच्या दरात चारशे रुपयांची घसरण झाली आहे. त्यामुळे सध्या सोन्याचा दर हा एकावन्न हजार नऊशे पन्नास रुपये इतका झाला आहे. अक्षय तृतीयेच्या निमित्तानं नागपुरात सोने खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केली. सोन्याचा भाव पन्नास हजारांच्या वर गेला, मात्र त्याचा नागरिकांवर कोणताही परिणाम झाला नसल्याचं दिसतंय. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेनिमित्त सोने वाहन खर-, घर खरेदीसाठी नागरिकांनी प्रतिसाद दिलाय. पुण्यात नागरिकांनी वाहन खरेदीसाठी मोठा प्रतिसाद दिला. नारायणगावमध्ये मुक्ताबाई आणि काळोबा देवाच्या यात्रेनिमित्त प्रथमच लावणी महोत्सव भरवण्यात आला होता. या महोत्सवात अनेक नामांकित लावणी कलावंतांनी सहभाग नोंदवला. पस्तीस लावणी नृत्यांगना या लावणी महोत्सवात सहभागी झाल्या होत्या. सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री दत्तात्रय भरणे यांनी इंदापूरमध्ये ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांना रमजान ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आपल्या सर्वांच्या रक्ताचा रंग एकच आहे, त्यामुळे भविष्यकाळात काही मंडळी, काही नेते, काही संस्था आपल्यामध्ये भेदभाव करण्याचा प्रयत्न करतील, आपल्याला भांडणं लावण्याचा प्रयत्न करतील, त्यांच्यापासून सावध राहा असं आवाहन देखील भरणे यांनी केलं. बीड जिल्ह्यात ईद उत्साहात साजरी करण्यात आली. ग्रामीण भागासह शहरात मुस्लिम बांधवांनी नमाज अदा केली. मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांच्यासह राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील व्यक्ती उपस्थित होते.
शिर्डीत हिंदू मुस्लिम धर्माचं ऐक्य राहावं यासाठी मुस्लिम बांधवांच्या ईद सणानिमित्त ईदगाह मैदानाजवळ शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं हिंदू बांधव तसंच पोलीस प्रशासन आणि पालिका प्रशासन उपस्थित होते. यावेळी हिंदू बांधवांनी प्रेमाचं प्रतीक असलेली गुलाबाची फुलं देऊन मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. सांगलीत रमजान ईद निमित्त जुना बुधगाव रोडवरील मैदानावर सामुदायिक नमाज अदा करण्यात आली आहे. दोन वर्षानंतर ईद साजरी केली जात असल्यानं मुस्लिम बांधवांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. ईदच्या पार्श्वभूमीवर शहरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. अहमदनगरमध्ये मोठ्या उत्साहात ईद साजरी केली जाते. संगमनेरमधील मैदानावर नमाज पठण करण्यात आलं. त्यानंतर बाळासाहेब थोरातांनी मैदानावर हजेरी लावत मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. तर सध्या मतांच्या राजकारणासाठी भेदभाव निर्माण केला जातोय असं थोरात म्हटले. बुलढाण्यात ईदचा उत्साह पाहायला मिळतोय. दरम्यान ईद निमित्तानं सर्व मुस्लिम बांधवांनी ईदगाह ठिकाणी जमा होऊन नमाज पठण केलं. देशातील संकट दूर व्हावं, कोरोना परत येऊ नये यासाठी प्रार्थना करण्यात आली. एकीकडे भोंगे आणि हनुमान चालिसावर शब्दवार होत असताना बुलढाण्यात शांततेत नमाज पठण करण्यात आलं. परभणीतील ईदगाह मैदानावर मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधवांनी हजेरी लावली. नमाज पठणासाठी दहा ते पंधरा हजार मुस्लिम धर्मीय उपस्थित होते. दोन ते तीन वर्षांपासून कोरोनामुळे मुस्लिम बांधवांच्या सणावर सावट होतं. मात्र यावर्षी सर्व निर्बंध शिथिल झाल्यानं मोठ्या उत्साहात नमाजसाठी गर्दी झाली होती. रमजान ईद निमित्तानं देहू रोडच्या ईदगाह मैदानावर मुस्लिम बांधवांनी नमाज पठण केलं. यावेळी उपस्थित बांधवांनी एकमेकांना आलिंगन देत ईदच्या शुभेच्छा दिल्या. जळगावात देखील मुस्लिम बांधवांनी सामूहिक नमाज पठण केलं. कोरोनानंतर तब्बल दोन वर्षानंतर सामूहिक नमाज अदा करण्यात आली. त्यामुळे मुस्लिम बांधवांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. नांदेड जिल्ह्यात रमजान ईद उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातील देगलूर नाकातील मैदानावर हजारो मुस्लिम बांधवांनी नमाज अदा केली. नमाज नंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. रत्नागिरीतील कैदमधील उधळे गावाजवळ पेट्रोल पंपासमोर उभ्या असलेल्या टँकर आणि पिकअप गाडीचा भरधाव वेगानं धडक दिल्यानं अपघात झाला. या अपघातात एक जण ठार झालाय तर तीन जण जखमी झालेत. बस चालकाला खेड पोलिसांनी ताब्यात घेतलंय. प्रलंबित मागण्यांसाठी बीड नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी दोन मे पासून बेमुदत काम बंद आंदोलनाचं हत्यार उपसलंय. मागण्यांवर ठोस निर्णय होत नाही तोपर्यंत माघार नाही असा पवित्रा कर्मचाऱ्यांनी घेतलाय. यामुळे नगरपालिकेचं कामकाज विस्कळीत झालंय. ग्रामीण भागातील कामात भ्रष्टाचाराचा आरोप करत नौटंकी होत असल्याची टीका वंचित बहुजन आघाडीनं केली आहे. यावेळी वंचितनं आत्मक्लेश आंदोलन केलंय. स्वार्थासाठी बोगस कामं केल्याचा आरोप देखील करण्यात आलाय. रस्ते पुलांच्या कामातील अनियमिततेप्रकरणी पालकमंत्री कडू यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याप्रकरणी वाद रंगला.
यासोबतच बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक. पाहत रहा News eighteen Lokmat.